हा, आम्ही चाललो आता, भूर चाललो फिरायला.
लगेच झाला सुरू पाय.
आहे ना भार्गव? वीरा आणि भार्गव फिरायला चालले.
ते डबले कसं उड्या मारतो त्यात बघून.
हा हा.
भूर चालला, भूर चालला आहे ना?
दिसलं त्याला, दिसल्यावर लय भारी वाटतं.
कुठं चालला? भूर चाललो म्हणा मी, भूर बाबाच्या गली चाललो, दुसऱ्या गली, नवीन नवीन गली चाललो.
तुम्ही जर वाटलं राहत घेऊ लागतं.
भूर, हा भूर.
काही राहते तुला अजून.
मी आज परत चाललोय नवीन घरी बघायला.
हा ना भार्गव, भार्गव.
बघायला म्हणजे स्वच्छता झाली तर बघू आता. आम्ही चाललोय असंच फिरायला म्हणून. पोरं पण घरी बोर राहतात, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज आपण परत जाऊन येऊ. तर चाललोय आम्ही. आणि इकडे मम्मी आणि वीरा.
वीरांनी इकडं तयार झालो. हे बघ वीरा, कुठे जायचं आपल्याला? हं? नवीन घरी जायचं ना, नवीन घरी जायचं ना.
भूर चालली. हा, चला चला आता निघतो आता आम्ही. आम्ही भूर चाललो.
दूर जाणार आहे.
तू येणार आहे का भूर? तू भूर येणार आहे?
दूर येणार आहे.
अगो बाई येणार आहे ग.
येणार आहे.
हा ना
तू थांब ना बाबा जवळ, तू बाबा काय थांब.
वीरा, तुला यायचं भूर? वीरा भूर यायचं?
हा?
वीरा तुला यायचं भूर? तुला यायचं भूर? हा मावशी सोबत
दूर जाणार आहे.
काय दिसलं तुला तिकडं? काय दिसलं? पाणी.
एक बॉक्स द्याव का?
आम्ही येणार नाही आता घरी. हॉटेलला जेवायला जायचं आपल्याला.
हॉटेलला जेवायला जायचं.
Sapna ice cream cold drinks shop. पप्पाच्या मोबाईलवर सुद्धा आईस्क्रीम पार्लरचं नाव आहे बघ.
हम्म.
दुकानदार. चल तर आता आम्ही आलेलो इथं आणि वरच्या रूम वगैरे स्वच्छ झालेले आहे, फक्त खालच्या साफसफाई राहिलेली आहे आता.
हा, आणि भार्गव आणि मी बसले.
आणि भार्गव आणि मम्मी बसली इकडे, वीरा झोपली आहे मस्त मस्त.
वीरा आमची झोपली. वीरा आमची झोपली. दादा
आणि त्या भार्गव पकश केस ओढतो,
केस नाही मारायचे बाबा मम्माचे.
त्याला बोलायचं ना आता. बोल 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 बा, बोल ना आता.
बोल बोल. हा बोलायचं तू आडवी आले ना.
मम्मी बोलायला लागल्यावर मध्ये मध्ये बोलावं लागतं, ते तसं नसतं आहे ना बाळा.
बोल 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 बोल.
मम्मी बोलली तरच बोलायचं. मग हॅलो ते आता दाखवते किचन सर.
ओंकार
अजून पसारा आहे नाही तर माणसानं पसारा बी आहे ना, असं आहे तसं आहे. अजून काम चालू आहे. पण हे बघा इकडे किचन ओटा आहे किचनचा, असं किचन आहे.
काम चालू आहे.
आणि सरळ इकडं असं बाहेर जायचा दरवाजा आहे. आणि इकडं बाथरूम वगैरे आहे. आणि इथून असं समोरचं किचन. तर इथून बघू शकता तुम्ही किती मोठं किचन आहे.
खूप मोठा किचन.
आता मी इथं उभी राहिली आहे, तर इथून बघा किती मोठं किचन आहे.
इथपर्यंत किचन
इथपर्यंत किचन आहे. आता मम्मी किती दूर आहे तितकं किचन आहे. आणि तिकडं देवघर आहे. आणि आता तिथून मी तुम्हाला दाखवते, ते डायनिंगचा एरिया आहे, डायनिंग टेबलचा. आणि तिथून आता मी तुम्हाला दाखवते. तर बघा इकडं किती मोठं किचन आहे. तर ते व्हिडिओ काल मी एवढं व्यवस्थित नव्हतं काढला ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते लक्षात येत नव्हतं.
इथपर्यंत.
हे बघ, एवढं मोठं kitchen आहे.
हां, बघितलं का आता मम्मी तिथं गेली आहे. हां, तर एवढं मोठं किचन आहे. आणि तुम्हाला ते कालचा व्हिडिओ मी जरा एवढं व्यवस्थित नव्हता काढला, त्याच्यामुळे तुम्हाला किचन एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं. तर असं आहे मोठं किचन आहे. एवढा मोठा 1 कोटीचा बंगला. किचनच्या इथून आहे ना असं पुढे जायला आहे, समोर गेलं तर इकडे पण टॉयलेट बाथरूमच आहे समोर, आणि इकडे बेसिंग वगैरे. आणि ह्या साईडला हॉल आहे. पण हॉलच्या आधी मी तुम्हाला इथली बेडरूम दाखवते, किचनच्या साईडची बेडरूम. इकडे किचन आणि ह्या साईडला बेडरूम. तर अशी बेडरूम आहे इकडं.
अजून काम चालू आहे ना त्याच्यामुळे असं.
अजून भरपूर काम चालू आहे.
बरोबर.
तर बघा ही बेडरूम आहे. बेडरूम सुद्धा किती मोठी आहे बघू शकता तुम्ही, एवढी मोठी बेडरूम आहे खालची.
एकदम फर्निचर.
हां, आणि इकडे आहे ना फर्निचर केलेलं आहे असं बघा, असं फर्निचर वगैरे केलेलं आहे.
दाखव.
तर अशा पद्धतीची ही रूम आहे, ही पण भरपूर मोठी आहे. आणि चल मम्मी, तर इकडे फर्निचर केलं आहे हॉलमध्ये. हा हॉल आहे, तो हॉलचा दरवाजा, आणि इकडं ते बाकीचं कपाट वगैरे काढायचं आहे ते जुनं. तर असं आहे बघू शकता तुम्ही, POP वगैरे झाली सगळं. तर इथलं सगळं काम झालं आहे, अजून काही काही म्हणजे बाहेरचं काम राहिलं आहे. आणि किचनमधले हे जे आहे ना फर्निचर केलेलं, तर त्याचे काच राहिलेत फक्त बसवायचे. हे बघा असं, हां इथलं राहिले फक्त. आणि इकडं हॉल असा, या हॉलमध्ये अशा खिडक्या वगैरे बसवलेल्या आहे.
हे बघ किती छान बनवलं सपना.
हां, आणि हे स्ट्रक्चर मी तुम्हाला कालच दाखवलं. असं मस्त हॉल, इतका मोठा हॉल आहे ना, इतका मोठा हॉल मस्त आहे, भारी. आणि किती पण लोक आले तरी म्हणजे घर एवढं मोठं बांधलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. तर असं आहे हॉल.
चल जायचं का वरती?
हां चला आता आम्ही चाललोय वरती.
मी लाईट बंद करते हा.
अश्विनी दिदीचं बाळ आणि अश्विनी दिदी वर आहे इकडं वरती, आणि हा इकडं बाहेरचा आहे. शेती वगैरे बघा किती छान व्ह्यू दिसतो असं भारी. तर अशा पद्धतीचं आहे. चाललोय आता वरती अश्विनी दिदीकडं.
चाललंय वरती.
आणि काल कमेंट आली होती का एवढं मोठं म्हणजे खूप छान आहे म्हणे घर सगळं, फक्त किचन छोटंसं झालंय म्हणे.
हाय कर, हाय
तर किचन छोटं वगैरे काही नाही.
हाय कर, हाय.
बघा तुम्ही हॉल केवढा आहे आता. हा हॉल एवढा मोठा आहे, इथून इतकं हॉल आहे, भारी आहे एकदम. किचन पण खूप मोठं आहे. 1 कोटीचं घर बांधलं म्हणजे किचन पण मोठं बांधणंच होतं आपल्याला, कारण तिकडचं कोळपाडीतलं आमचं जे घर आहे मम्मी पप्पाचं ते खूप छोटं होतं आणि किचन तर एकदम छोटं होतं. मम्मीची कोणतीच हाऊस पुरी झालेली नव्हती त्या घरात, म्हणजे असं छोटं छोटं होतं सगळं. तर इथे एकदम मोठं आहे, म्हणजे आईस पाईस बांधून ठेवलंय सगळं. आता सगळ्याच इच्छा पूर्ण होणार आहे किचन मधल्या पण आणि आमच्या पण सगळ्या इच्छा, राहणं निवांत वगैरे असं.
एकदम मस्त सगळ्यांसाठीच.
तर चला मग आता मी जातो वरती.
त्यांच्यासाठीच तर बांधलं होतं.
आता मी इथे बाहेर एवढी लंबी लचक जोडी बांधली, इंडियन जुगाड. तर बारा भार्गव मस्त झोपलाय. इकडं वरती टेरेसवर जायला आणि इकडं असं बाहेर. हे तर तुम्हाला दाखवलंच होतं मागच्या व्हिडिओत, पण कमेंट येतात की छोटं छोटं झालंय, पण छोटं नाही, एवढं मोठा मोठा हॉल आहे. इकडे बेडरूम आहे. इकडं आमची वीरा झोपली आहे. बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. हे बघा, असं छान असं वातावरण झालंय. पाऊस पडणार आहे आता मस्त. असं इकडं मग किती वारं सुटले. मस्त वातावरणात राहायला कोणाला आवडणार नाही. तर मस्त वाटतंय इकडं. आणि आम्ही ना आज असं आलो होतो पण थांबून गेलो, कारण दाजींना पण तिकडं शेतातलं काम होतं, ते बाजरी वगैरे टाकायचं काहीतरी होतं, पेरायची होती, तर त्यासाठी मग दाजी तिकडे गेले. मग आम्ही इथं थांबलोय आता थोडा वेळ आणि मग थोड्या वेळाने जाऊ आम्ही घरी, आवरू वगैरे, आणि आम्हाला परत बाहेर जायचं आहे. तर इथं वातावरण एवढं भारी ना, एवढं मस्त वाटतं की व्हिडिओ वगैरे शूट करायला, आणि सारखं व्हिडिओ वगैरे शूट करत बसा वाटतं, पण एवढी मेमरी पण नसते मोबाईलची, इतका व्हिडिओ शूट करत बसणं, फोटो काढत बसणं. तर मस्त वाटते खूप. तर जरा उठायचा टाईम झालाय आणि फॅनची पण गरज नाही, इथं फॅनसुद्धा बसवलेला नाही अजून. इतकं हवा चालली इथून, बघून बाहेरून खूप सारी हवा येते आणि खूप फ्रेश वाटते इथं, एकदम फ्रेश. तर तिकडं गावामध्ये राहायचो आम्ही, कोळपेवाडी गावात. तर आता मस्त शेतामध्ये घर झालं आणि खूप छान वाटते इथे. तर आता मला पण जायचं आहे संभाजीनगरला, मग तिकडून पुन्हा आम्हाला जळगाव जायचं आहे. बघू आता किती तारखेला जायचं. तर मामाच्या मुलाचं लग्न वगैरे आहे, तर त्याचं लग्न वगैरे झाल्यानंतरच मी जाईन, मिस्टरांना विचारून, कारण लग्नाला तर जाणंच आहे मला, त्यामुळे. आणि मग लग्न करून जाऊ आम्ही. बघू आता कसं ठरतं काय ठरतं. इतकं भारी वाटतंय त्याला. आणि गावामध्ये कसं असतं, आजूबाजूला सगळ्या गाड्या वगैरे असतात, तर त्याचा सगळा आवाज असतो आणि त्यामुळे मग मुलं पण शांत राहत नाही, झोपती नाही व्यवस्थित, आणि त्यांची पण चिडचिड होते. आणि भार्गव तर आल्यापासून चिडचिड करतो, खात पण नाही काही नाही, आणि त्याची खूपच जास्त चिडचिड होऊन गेली. तर बघू आता कधी जायचं काय ठरतंय. आज छोटीशी पूजा घालणार आहे घराची, तर पूजा झाल्यानंतर इथे राहायला येते. आणि मग नंतर आले आता ढोणेदाजी पण आमचे, इथून दिसतं सगळं रस्त्याचं. आता आले ते बाजरी वगैरे करून. तर बहुतेक आम्ही जाऊ घरी किंवा मग थोड्या वेळ इथं थांबू आणि मग जाऊ अंधार पडायच्या टाईमला, कारण कसं मुलं इथे पण खूप छान झोपताय, शांत पण वाटतंय त्यांना, त्यामुळे मग इथं आम्हाला पण छान वाटलं, शांतता आहे एकदम म्हणून. आणि तर चला मग आता भार्गव झोपलाय तोपर्यंत मी पण त्याच्याबरोबर बसते, मम्मी त्याच्याबरोबर, मम्मी ते तिकडे ढोणेदाजींनी मस्त चहा वगैरे आणला असं आता, कारण त्यांना सांगितलं होता माईने आणायला, म्हणजे अश्विनी दिदीने.
हे बघा, इकडं झोळी चालूच आहे, तिकडं पण झोळी चालू आहे. तिचं सारखं झोका चालू असतो. हा, त्यांचं पिल्लू उठून जातं, माझं झोपलंय. त्याला नाही, त्याला इथं शांत वाटलं, भारी झोपलाय तो. हा, चला मग. हा, हे मम्मी पप्पाचं शेत आहे. तर इथं आता पेरायला येणार आहे, बाजरी पेरायचं काम चालू आहे. तर इथे येणार आहे आता बाजरी पेरायला. तिकडच्या शेतातली झाली आता पेरून, आता इकडे येतील पेरण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही वातावरण किती छान झालं इकडं पण, खूप भारी वाटतं. तिकडे आमचे एक चुलते यांचं शेत आहे. समोरचे जे शेत दिसतात ते सगळे चुलत्यांचे आहे. आणि इकडं आमचं आहे या साईडला. आमचे डोने दाजी कुठे बसले ट्रॅक्टरवर. पेरणीचं काम चालू आहे इकडं असं शेतामध्ये. मम्मी बघा आमची, मम्मी हाय. तर भारी वाटते एकदम शेतामध्ये असं काम वगैरे भारी. आणि तिकडं कसं गावामध्ये असलं ना का खूप पंचायत व्हायची. असं गावातून मग इथे या, मग ते कामं करा आणि घरूनच सगळं पाणी वगैरे घेऊन यावं लागायचं, जेवण वगैरे. तर तेव्हा खूप बोर व्हायचं मम्मी त्यांना. आता खूप छान वाटतंय त्यांना पण असं रानामध्ये घर झाल्यामुळं. रान पण बोलता, शेत पण बोलता, मळा पण बोलता. तर मी तर शक्यतो रानच बोलते, कारण आमच्याकडे जास्त करून रानात हा शब्द जास्त वापरला जातो. तर मग शेतामध्ये आता मी शेत म्हणते, कारण व्हिडिओमध्ये कधी कधी काही लोक विचारतात रान रान असं तसं. तर आता शेतामध्ये काम चालू आहे. तर मम्मी आणि ढोणेराजी खाली गेलेले आणि वीरा तिकडे झोपली. तिच्या मम्मीने तिला झोपी घातली झुजूमध्ये. आणि इकडे माझा भार्गव झोपलाय, तो पण दाखवते मी तुम्हाला. तर आता मगाशी दाखवलाच होता, तर आता बघू शकता तुम्ही अजून पण झोपलेला आहे. खूप छान वाटतंय त्यांना. हा मम्मी, काय ग? हे बघा आमचे व्हिडिओ दाजी बघा कसे हे चालवत आहे ट्रॅक्टर. दिसल्या का डोने दाजी ऑलराऊंडर आहे, सगळं येतं त्यांना ट्रॅक्टरवर मस्त पैकी. सोयाबीन पेरताय का? मला वाटलं बाजरीच आहे. मी तर इतक्या टाइम बाजरी बाजरीच म्हणत होते. <laughs> बाजरी नाही, सोयाबीन पेरली आहे. नाही कन्फ्युजन झालं होतं माझं, बाजरी बाजरी म्हणत होते मी.